सिंपन प्रतिष्ठानच्या दृष्टीने फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण बाबासाहेब चौदा मे एकोणीसशे अडतीसला या ठिकाणी कणकवलीत जी परिषद झाली त्या परिषदेला आले होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्या परिषदेचा सुवर्ण महोत्सव झाला. दोन हजार तेराला त्या परिषदेचा अमृत महोत्सव झाला. आणि या अमृत महोत्सवानंतर अशा प्रकारचा एक संपूर्ण समाजामध्ये नि एक हेतू निर्माण झाला की बाबासाहेब जिथे जिथे गेले तिथे त्यांची स्मारकं उभी राहिली, परंतु बाबासाहेब अडतीसला कोकणात येऊनसुद्धा त्यांचं स्मारकच उभं राहिलं नाही. म्हणजे विहारं मंदिर आमच्याकडे भरपूर आहेत, पण बाबासाहेब जिथे गेले तिथे त्यांच्या पवित्र स्पर्शाने जी कन कनकभूमी पावन झाली आहे त्या ठिकाणी त्यांचं असं स्मारक, विचारांचं स्मारक उभं राहिलं आहे. आणि तो एक ध्यास धरून सिंपन प्रतिष्ठानने सुरुवातीलाच या निमित्ताने जागा घेण्याचा प्रयत्न केला आणि ती जागाही आम्ही आता दहा गुंठे, दहा साडेदहा गुंठे मिळवली आहे. आणि त्या जागेवर बाबासाहेबांचं भव्य असं स्मारक, विचारांचं आंबेडकर स्मारक संशोधन आणि शिल्प, म्हणजे जे शिल्प ज्याला चौदा मेला लोकांना न बोलवता त्या शिल्पाला अभिवादन करायला त्या क आता जी आम्ही जागा घेतली तिथे ते यावेत ही त्याच्यामागची भावना आहे. कारण बाबासाहेब जिथे गेले म्हणजे दीक्षाभूमी असेल, नागपूरची दीक्षाभूमी चैत्यभूमी असेल, माणगावची परिषद असेल किंवा भीमा कोरेगावचा स्तंभ आहे, क्रांतिस्तंभ महाडचा आहे, तर इथे बाबासाहेबांच्या विचारांची स्मारकं उभी राहील. तशा प्रकारचा स्तंभ किंवा तशा प्रकारच्या विचारांचं शिल्प हे या ठिकाणी उभं राहावं ही सिंपन प्रतिष्ठानची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. आणि या सिंपन प्रतिष्ठानच्या जागेवर जे काही या विचारांचं शिल्प किंवा बाबासाहेब आंबेडकर संस सांस्कृतिक भवन जे उभं राहील त्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवायचे असं सिंपनने एक निश्चय केलेला आहे. आणि त्या दरम्यान बाबासाहेबांचं जे शिल्प उभं राहील ते शिल्प आता ती जागा तुम्हाला म्हणजे आता मी सांगू इच्छितो की अगदी हायवेला टच अशी आहे, जाणवलीच्या अगदी याला म्हणजे तुमचं नक्षत्र कार्यालय आहे त्याला लागून आहे. आणि आमचा जो हा त्याचा एंट्रन्स जो आहे तो अगदी हायवेला डायरेक्ट आमच्या स्पॉटवर आहे. म्हणजे हायवेवरून एखादा तळ्यावरून किंवा मुंबईवरून गोव्याला निघालेला माणूस जर त्याने पटकन बघितलं तर अरे इथे बाबासाहेबांचं स्मारक दिसतं किंवा बाबासाहेबांचं इथे काहीतरी दिसतं आहे.
मित्रांनो, अतिशय आनंद होत आहे. चौदा मेला आपण यावर्षी सुद्धा भेटणार आहोत. गेल्या कित्येक वर्षांपासून चौदा मे हा दरवर्षी आपण परिवर्तन दिन म्हणून साजरा केल करतो, कारण या दिवशीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्श या कनकभूमीला झाला आणि हा जो इतिहास आहे हा इतिहास गिरवला जावा आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात यावा आणि महामानवांचे विचार रुजवण्यासाठी आणि ते त्यांचा आदर्श टिकवण्यासाठी बहुजन समाजाला सोबत घेऊन चौदा मेच्या दिवशी सर्व लोक अभिवादन करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी या समाजासाठी आपलं योगदान दिलेलं आहे अशा क्रांतिदूतांना अभिवादन करण्यासाठी इथे जास्तीत जास्त संख्येने लोकांनी उपस्थित राहण्याची आवश् आवश्यकता आहे. आणि सिंपन प्रतिष्ठान मुंबई या रजिस्टर्ड संस्थेमार्फत आपण असं जाहीर आवाहन करत आहोत की या चौदा मेच्या कार्यक्रमासाठी आपण बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावेत. हा कार्यक्रम मराठा मंडळ नाट्यगृह येथे चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न होणार आहे. माननीय अनिल तांबे, सिंपन प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली हा संपन्न होणार आहे. व सांगायला अतिशय आनंद होत आहे की माननीय आनंदराज आंबेडकर हे सरसेनानी रिपब्लिकन सेना हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. जसं आमचे सरचिटणीस बाळकृष्ण जाधव यांनी सांगितलं की या दिवशी आपण दोन महत्त्वाचे पुरस्कार वितरत वितरण करत असतो, पुरस्कार प्रदान करत असतो. आणि प्रामुख्याने सिंपन जीवन गौरव पुरस्कार जो गेल्या वर्षी शिक्षण महर्षी प्रिन्सिपल आर एल तांबे यांना दिला गेला होता. यावर्षी साहित्य क्षेत्रातील प्रेमानंद गजवी व नाट्यलेखक जे प्रसिद्ध आहेत त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तसंच सिंपन विजयी भव पुरस्कार, युवा पुरस्कार हा ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे जे तरुण समाजसेवक आहेत, तरुण वयामध्ये स्वतःच्या पलीकडे जाऊन जी व्यक्ती विचार करते लोकांच्या भल्यासाठी, अशा लोकांना समाजासमोर आणणं आणि त्यांनी घालून दिलेला आदर्श इतरांनी उचलणं यासाठी एक महत्व महत्त्वाची ही मुवमेंट आहे. आणि त्याच्यातून लोकांनी प्रेरणा घेऊन समाज उपयोगी कामं होण्याच्या दृष्टिकोनातून हा पुरस्कार देण्यात येतो प्रत्येक वर्षी. त्याचप्रमाणे आपण या वर्षापासून सिंपन अमृत सन्मान पुरस्कार, ज्यांनी वयाशी पंच्याहत्तर वर्ष लोकांच्या सेवेसाठी अर्पण केलेली आहेत, अशा लोकांना निवडून या प्लॅटफॉर्मवरून अशा लोकांचा गौरव केला जावा आणि त्याच्यातूनही लोकांनी काहीतरी उत्स्फूर्तपणे अशी एक एक विचार त्याच्यातून घ्यावा आणि तो राबवावा यासाठी आपण पाच सन्मानार्थी यांचं सन्मान करणार आहोत, त्यांना पुरस्कार प्रदान करणार आहोत. याची सूची आपल्या इन्व्हिटेशन कार्डवर दिलेली आहे. तसंच मगाशी सांगितल्याप्रमाणे की समीर सूर्यकांत कदम यांची आत्ता आत्ताच एम पी एस सी परीक्षेमध्ये भरघोस मार्काने त्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि त्यांची प्रशासकीय अधिकारी, दुय्यम अधिकारी, प्रबंधक या पदावरती नेमणूक झालेली आहे. त्यांचंही अभिनंदन या निमित्ताने करतो. शिवाय ज्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येऊन गेले त्या गावचे सरपंच अजित पवार प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र जे जे आमचं स्वप्न आहे ते विचारात विचारांचं शिल्प आमच्या ज्या मनामध्ये आहे ते या अस्तित्वात उतरवण्यासाठी जे आम्हाला मदत करतायत ते वास्तुविशारद माननीय प्रथमेश पडवळ हे आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच विचारांचं शिल्प जे आपल्याला मार्गदर्शन करतायत ते आहेत ख्यातनाम चित्रकार नामानंद मोडक. त्यांचंही आम्हाला बहुमोल मार्गदर्शन विचारांच्या शिल्पासाठी मिळणार आहे. नाविन्यपूर्ण असं एक शिल्प या जागेवर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा अतिशय लाघवी कार्यक्रम आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी चौदा मेला आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी बहुसंख्य संख्येने उपस्थित राहून या संस्थेला उपकृत करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि दरवर्षी न चुकता चौदा मेला कणकवली भूमीमध्ये जानवली येथे आपण या जानवली भूमीमध्ये आपण पदस्पर्श करावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अडतीस चौदा मेला जी परिवर्तनाची लाटेला सुरुवात झाली त्या आठवणींना उजाळा द्यावा व त्यांना अभिवादन करावं, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
चौदा मे एकोणीसशे अडतीस सालच्या या पवित्र परिवर्तन दिनाचे एकंदरीत महत्त्व कार्याध्यक्ष डॉक्टर संदीप कदम आणि सरचिटणीस बालकृष्ण जाधव यांनी आपल्याला कथन केलेलं आहे. आणि या निमित्ताने तमाम जनतेला या निमित्ताने आम्ही जाहीर आवाहन करतो आहोत की हे चौदा मेचा हा पवित्र दिन संपूर्ण कोकण परिवर्तन झालेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घेऊन त्या दिवशी प्रचंड संख्येने या कणकवली भूमीमध्ये आपण पदार्पण करावं, एवढीच मी आजच्या निमित्ताने तमाम जनतेला विनंती करतोय. आणि आपण सगळेजण इथे आलात, आमच्या पत्रिका परिषद उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपण सगळ्यांचा धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.